चतुर्थीच्या दिवशी निवडते दुर्वा, चतुर्थीच्या दिवशी निवडते दुर्वा, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र असतो आकाशात, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र असतो आकाशात, रावांची कीर्ती पसरो जगात. निसर्गाच्या अंतरंगात पावित्र्याचा सुवास, निसर्गाच्या अंतरंगात पावित्र्याचा सुवास, रावांच्या जोडीनं करते आयुष्यभराचा प्रवास. हिंदमातेच्या हातात रत्नजडावाचे तोडे, रावांचं नाव घेते वडील माणसापुढे. माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, रावांचं नाव घेते लक्षात असू द्या सर्वजण.